आजचा इस्पोर्ट काय आहे?
4 दात 6 दात.
4 दात 6 दात.
नमस्कार.
नमस्कार. बोधेगावचा बाजार कस काय आजचा?
बोधेगावचा बाजार गिरायक हाय, पण कमी मागतोय.
थंड झालंय.
हा, थोडं कमी मागतोय.
कमी मागतंय.
2,000 आणि 3,000.
गिरायक येतंय जातंय.
येतंय जातंय.
तर ठीक आहे. आज जोड्या किती आणले?
आज 14 आहेत.
14 आहे.
हा. चार विकलेत.
पाथर्डीचा कसं? पाथर्डीचा बाजार कसा राहिला?
पाथर्डीचे चार इकडे, पाथर्डी चांगला निघला.
चांगला निघाला. तर ठीक आहे. आज जोड आहे का शिंगल आहे?
हा. नाही, हे जोडे यांची.
ही जोड आहे. तर दुई खांदी चालतात.
दुई खांदी चालतात. हो, हो.
तर ठीक आहे. किंमत काय सांगितली?
60 सांगायला, पण 55ला द्यायची.
60 सांगायला आहेत, 55ला द्यायची. दाताला?
4 आणि 6.
जोड्या पण भारी आहेत आज केदार पाटील.
4 दात 6 दात.
4 दात 6 दात.
हा.
किंमत?
85 सांगायला.
85 सांगायला आहेत.
यावर बसले मागं पुढे होईल.
100%.
75ला मागणी झाली.
मागणी झाली.
हा.
तर ठीक आहे. हा शिंगल का जोड?
नाही, यांचा दोघाचा.
हा जोड आहे बघा.
70.
70 सांगायला 70. दाताला?
दाताला 4 6.
4 6. तर ठीक आहे. या वरात?
बसले मागडून 60ला द्यायची.
60ला द्यायची. तर ठीक आहे. ह्या जोडीची?
70 सांगायला आहेत.
सांगायला 70 आहेत.
हा.
या वरात?
यावर बसले मागं पुढे होईल.
100%.
हा.
100% मागवडे. गरीब आहेत, कोणी धरा.
हा, सगळे दुई खांदी चालतात.
शेती कामाला? दुई खांदी चालतात.
धरा, ऊस ऊसात हाका, अवताला हाका, कायला हाका.
तर ठीक आहे. अजून इकडं पण ही पण जोड आहे. याची काय किंमत सांगितली?
यांची सांगायला 60 आहेत.
सांगायला 60 आहेत.
हा.
देण्या घेण्याला?
55ला द्यायची.
दाताला?
दाताला म्हणजे ह्यो 6 दात आहे आणि ह्यो पुणे पडून उगवला.
तर ठीक आहे. गॅरंटीचे?
गॅरंटी सगळी.
तर ठीक आहे. व्हिडिओ मार्फत आलो काही?
हा, इथून माग तुम्हाला जेवढे आपल्या बैला झिडे दिले, एखादा बैल दिसला का?
अजिबात नाही.
रिटर्न? नाही.
आपल्याला तर नाही दिसला. तुम्हाला पण बाकीचे बघणारे आहेत ना कायम तुम्हाला?
हो हो हो.
तर गॅरंटीचे बैल?
हा, गॅरंटी. हे दोन दिले खालची जांभळी.
बघा, इकडली दिली त्यांनी. बघा, बघून घ्या. आज त्यांची झालेली विक्री. तर ठीक आहे. घेणारे कुठले होते?
घेणारे इकडले होते खालची पाच रुपये.
पाचोड गाडे. तर ठीक आहे. मग नंबर द्या केदार पाटील.
8766 53 76 56.
धन्यवाद. केदार पाटलाकडे कायम भेट द्या. बोधेगाव पाथर्डी बैल बाजारात काय असते, भारी बैल असते, शेती कामाचे बैल असते.